नेरली येथे पाण्यात विष बाधितांचा आकडा 700च्या घरात. नेरली येथे सार्वजनिक पाणीपुरवठ्याच्या पाण्याच्या टाकीत पाणी प्यायल्याने 700हून अधिक जणांना विषबाधा झाली आहे. त्यातील 625हून अधिक रुग्णांना नांदेडच्या शासकीय आणि खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. याचीच पाहणी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केली. प्रत्यक्ष रुग्णांशी संवाद साधत आरोग्य व्यवस्थेची माहिती घेत श्री गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालय येथे पाहणी करण्यात आली. यावेळी भाजपचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोषींवर कारवाई झाली पाहिजे व गोरगरिबांना मोफत उपचार मिळाला पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी व्यक्त केली.
नेरलीमध्ये रात्री ही घटना दुर्दैवानं घडली आणि मला वाटते दूषित पाण्यामुळं हा सगळा परिणाम झाला. सिव्हिल सर्जन यांचं माझं बोलणं झालं आणि जवळपास सगळे पेशंट स्टेबल आहेत. थोडंसं 4-5 पेशंट अधिक त्यांना त्रास होतो आहे आणि एक पेशंट अतिदक्षता विभागात गेलेला आहे. पूर्णपणानं या ठिकाणी दवाखान्याची टीम सिव्हिल सर्जनच्या नेतृत्वात काम करते आहे. मला असं वाटतं की निश्चितपणानं सर्व पेशंट चांगले होतील, परंतु ही बाब दुर्दैवी आहे की अशा पद्धतीचा प्रकार घडणं हे काही योग्य नाही आहे. त्या सगळ्या प्रकरणाची निश्चित माहिती घेईल. पाण्याची टाकी साफ कधी केली होती, पाण्याच्या टाकीमध्ये औषध कधी फवारणी केली होती, पाणी कशामुळे दूषित झालं, या सगळ्या प्रकरणाची चौकशी होत राहील. पण तात्काळ सर्व रुग्णावर उपचार होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिथं जी आमची स्थानिकची सगळी मंडळी आहे, मिलिंद देशमुख असतील, आनंदा पावडे असतील, सुनील राणे असतील, सगळ्यांची नावं मी नाही घेणार, पण या टीमने रात्री अतिशय मेहनत घेतली. काही खाजगी दवाखान्यामध्ये पण पेशंटला नेलं आणि आज आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण घेऊन आलेले आहेत. ही अतिशय घटना म्हणजे चुकीची आहे. आता मी एवढंच म्हणणार आहे की रुग्ण चांगले झाले पाहिजेत, गेले पाहिजेत, पण झालेल्या प्रकरणाची चौकशी देखील निश्चितपणाने केली जाईल.
कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना झालेली आहे.
नाही, असं अनेकदा होते, पण नेमकं कशामुळं झालं गावामधली योजना कधी झाली, पाण्याची टाकी साफ कधी केली आणि त्याला काय आपल्याकडे काही ठराविक कालावधी असतो की एवढ्या दिवसामध्ये पाण्याची टाकी स्वच्छ केली पाहिजे, त्याच्यामध्ये औषध फवारलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी नियम आहेत, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. परंतु त्या पद्धतीनं झालं नसेल तर मात्र ही बाब अतिशय गंभीर आहे. पण मला असं वाटते, माझं आणि शल्यचिकित्सकांचं जे बोलणं झालं, त्यांची टीम अतिशय जोरात काम करते आणि सगळे पेशंट चांगले होऊन घरी जातील असा मला आशावाद आहे.